येते हो इकडं पाठीमागं.
बापरे.
तर ही संपूर्ण आहे ना, असं खूप दुखते माझं अजूनही.
म्हणजे अं, तुमच्या नातवानी अं, सळई घेतली आणि सळईने मारलं तरी ते हटत नव्हतं.
नाही हो, आता मी तिथून इथून ओढीत आणलं ना मागच्या दरवाजातून.
आणि मग त्याने काय केलं? तुम्हाला तिथून इकडं ओढत आणलं आणि अं, तरी ते हटत नव्हतं.
फावडीचा फावडीचा दांडा होता मोठा.
आणि आणि हाताला अं, त्याने मग त्या तोंडावर वगैरे मार
आता ना सोडा ना ते. त्यांनी काय केलं, असा फशा मारला ना त्याच्या तोंडावर, तेव्हा त्याचा असं थोडं वाचलं असेल ना, मग माझा हात सटकल्यावर त्याच्या पाठी लागलं ते.
हा हा
त्याच्या पाठी लागल्यावर मग ते खाटेखाली शिरलं आतल्या बेडरूम मध्ये जाऊन.
त्या पोराच्या. हम्म. बापरे.
मग ते खाटं उचडलं आणि खाटावर असं गोल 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 खाटावर सुद्धा लय रक्त गळालं होतं त्याचं.
हम्म. बापरे.
तिथं वरडायला लागलं ते. मग ते आपलं तो गोरावाला इजू नाही
रक्त कशा सगळं आलं?
ते
त्याचं त्याचं इथं तोंड फुटलेलं होतं ना हो,
हो हो.
ते जखमा झाली त्याला
आणि
तिच्यातून ते जखमा
पिसळ
चाईला चालू होतं ना ते.
हम्म.
आणि माझ्या तोंड माझं रक्त त्याने हे केलं होतं ना बरोबर, ते पण गळत होतं.
पिसळलं होतं ते जरा.
बापरे.
मग त्यांनी आतमध्ये शिरल्याच्या नंतर मग त्या विजूने दार लावायला लागला मागलं, त्यांचा गायवाला विजू.
हम्म.
मग त्यांनी काय केलं, तुम्हाला दार नको लावू, मग मी आतमध्येच कोंडलोय, मी दार लावून घेतले आतल्या बेडरूम मधलं, तू दार उघडं ठेव, मी ते बाहेर निघून.
हम्म. हम्म.
मग ते बे- स्वयंपाकघरामध्ये सुद्धा त्यांनी चार पाच चक्र आणले. मग तिथून मग ते बाहेर पळाल्यावर तिकडे आमच्या घराचं पा पडकं घर आहे का त्याच्यात परत घुसलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग घुसल्यावर मग आमच्या त्या बारक्या पोरांनी टेम्पो लावला आडवा आणि पत्र टाकलं वर, पोरांनी वर चढून पत्र टाकलं.
आणि मग दार लावलं.
ते पत्र टाकलं, ते पत्र सुद्धा करंडीत होतं ते.
बापरे. त्याच्यात कोंडून घेतलं का त्याला?
हा, त्याच्यात नंतर मग त्यांनी काय केलं, ती काठी
हा, म्हणून तो हाती लागला.
अहो, त्यांनी नाही पकडला, आम्हीच पकडले, आम्ही पोरांनीच पकडलं त्याला.
हम्म. हम्म. हा, मग तुम्हीच पकडलं ना, वन
काठी त्या पोर
हा.
खात्याने काय पकडलं?
अहो,
काठी सुद्धा तोडली त्या पोराने.
उलट तुम्ही पकडून त्यांच्या ताब्यात दिलं.
त्याने तर तो हाती नसता त्याने अखेराच्या सोंड घातली ती म्हणा घातला असता हो, त्याच्या राताले तांबे झाला, पण तो बरा हाती लागला,
हा, मग त्यांनी फक्त बरं का, ते फक्त घेऊन गेले, त्यांनी काही केलं नाही, एवढंच गेले त्यांनी.
ते
एवढं लय आभार झालं.
ती गाडी लावली म्हणून त्याला निघता नाही
नंतर आले ना
हा, नाही तर लय तांबा अखेरात माणसांना तर काय अजून काय नुकसान झाले याच्या माणसं.
अजून पत्र बित्र लावलं ना.
पोरांनी
पकडलं नसतं त्याला तर मग अजून खूप घटना
हा
अजून अजून खूप झाला
हा,
काहीतरी घडलं
असतं.
लय
लय वाईट आहे याच्या अहो.
ते चालू देत होतं कोणाला पण कोणाला पण.
मग तो धिंगाणाच रात्रभर
हा, अखेरात माणसांना काय करावं काय नाही झालं असं पण दार लावला माणसं काय काय घराने बसली.
हा, वरून कौल काढली, मग कौलाने वरून काठीने ढोसलं ना, मग ते बाहेर निघालं.
मग मग ते पिंजऱ्यात आलं ना.
बाहेर निघत नव्हतं, बाहेर निघत नव्हतं ते.
हा
तो आज शिरल्यामुळे त्या कोंडून घेतल्यामुळे तो जरा बचाव झाला.
बरोबर.
दुसऱ्या दिवशी सकाळचं तिथं ते पेठाच्या गाठा ठेवलं होतं ना, तिकडे न्यायचं होतं ना पिंपळगाव जरी तिकडे कुठं,
हम्म. हम्म.
हा.
ते तिथंच मिळालं ते सकाळचं.
हम्म. मेलं.
हा, दुसऱ्या दिवशी ते मिळालं.
हम्म.
अहो, इथं लई मार त्याला.
ती आली होती, ती बाई पण आली होती दवाखान्यात फॉरेस्ट खात्याची.
ते काय मारणे नाही मेलं बाबा,
नाही, त्याला पिसाळलं
मारण्या नाही ते पिसाळायला
ते पिसळलंच होते, मरायचं त्याच्या ते.
त्याला काय मारून खाते का ते?
हा.
पिसाळल्यामुळेच ते तसं करतो. कुत्रा कसं पिसाळतं आपल्याला, तसं पिसाळलं.
ते काय मार खात होतं का? माणसांना गुरकत होतं, माणसं छाती.
हम्म.